लोकप्रतिनिधी बंद करा गट्टी यारी,मालेगावकरांना पाहिजे आयुक्तपदी IAS अधिकारी. नाशिकच्या मालेगावमध्ये विधायक संघर्ष समितीच्या वतीने महानगरपालिकेच्या नवनियुक्त आयुक्तपदी रवींद्र जाधव यांची नियुक्ती झाल्याने हे भ्रष्ट अधिकारी असून त्यांची नियुक्ती ही चुकीची असल्याचे आंदोलनकर्ते देवा पाटील, निखिल पवार, सुशांत कुलकर्णी व सोहेल डालरिया यांनी निषेध करत गांधी पुतळ्याजवळ आंदोलन केले आहे. मालेगावकरांना आयुक्तपदी IAS अधिकारी मिळावे यासाठी हे आंदोलन करण्यात आले. मालेगाव महानगरपालिकेच्या या आधीचे आयुक्त भालचंद्र गोसावी यांच्यावर बदलापूर TDR घोटाळ्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. अशा अधिकाऱ्याची पालकमंत्री दादा भुसे यांनी आयुक्तपदी नियुक्ती केली होती. आता शासनाच्या वतीने रवींद्र जाधव यांची नियुक्ती केली आहे. जाधव हे धुळे महानगरपालिका उपायुक्त असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 15,000ची लाच स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडले असल्याचा आरोप यावेळी केला आहे. अशा व्यक्तीला मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तपदी नियुक्त करून शासन नेमके काय साध्य करू इच्छिते, असा प्रश्न आंदोलकांनी यावेळी उपस्थित केला आहे. राजेश सूर्यवंशी, Awaaz N News Marathi, Malegaon, Nashik.
अरे नहीं चलेगा, नहीं चलेगा,
भ्रष्टाचारी आयुक्त नहीं चलेगा.
अरे नहीं चलेगा, नहीं चलेगा,
भ्रष्टाचारी आयुक्त नहीं चलेगा.
अरे लोकप्रतिनिधी बंद करा तुमची ही गट्टी यारी,
आम्हाला पाहिजे IAS अधिकारी.
अरे लोकप्रतिनिधी आणू नका भ्रष्टाचारी,
आम्हाला पाहिजे IAS अधिकारी.
आज मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय भालचंद्र गोसावी साहेब यांची बदली होऊन त्यांच्या जागेवर रवींद्र जाधव साहेब यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तपदी ज्या जाधव साहेबांची नियुक्ती करण्यात आलेली आहे त्यांच्यावर धुळे येथे 15,000ची लाच स्वीकारताना रंगेहात पकडून कारवाई करण्यात आलेली होती. अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तपदी नियुक्त करून महाराष्ट्र शासन नेमका मालेगावचा कोणता विकास करू इच्छिते हा प्रश्न मालेगावच्या जनतेच्या वतीने विचारण्यासाठी आणि ह्या नियुक्तीचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रतिकात्मक आंदोलन केलेलं आहे. मालेगाव महानगरपालिका अस्तित्वात येऊन जवळजवळ 22 वर्ष पूर्ण होत आलेली आहे. मालेगाव शहराची हद्दवाढ होऊन 12-13 वर्षाचा कालावधी लोटलेला आहे. अशा स्थितीत मालेगाव शहराचा आणि मालेगाव महानगरपालिकेतल्या जुन्या हद्दीचा कोणता विकास या लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने साध्य केला हा मालेगावकरांना पडलेला प्रश्न आहे. मालेगाव शहरापेक्षा, मालेगाव महानगरपालिकेपेक्षा मालेगाव नगरपंचायत बरी होती असं म्हणण्याची वेळ मालेगावच्या जनतेवर आलेली आहे. मालेगाव शहर अनेक समस्यांनी ग्रस्त आहे. शासनाने हजारो कोटी रुपयाचा निधी 22 वर्षामध्ये या ठिकाणी दिला, परंतु विकास नावाचा जो विषय आहे तो अजूनही मालेगावकरांसाठी संशोधनाचा भाग बनलेला आहे. मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तपदी ज्या नियुक्त्या केल्या जातात, मुख्य अधिकारी संवर्गातला अधिकारी या ठिकाणी नियुक्त केला जातो आणि त्या अधिकाऱ्याचं या ठिकाणी राजकीय दबावात काम करण्याचं सगळं कारभार चालतो. या अगोदर स्वच्छता आउटसोर्सिंगचा विषय असेल, कचरा ठेक्याच्या बायोमायनिंगचा विषय असेल, पाणी पुरवठ्याच्या संदर्भातला विषय असतील, अनेक ठेक्यांच्या बाबतीतला विषय असेल, दुबार कामांचा विषय असेल, एकच काम 3-3 4-4 वेळा करण्याचा विषय असेल, त्याचबरोबर भुयारी गटार सारख्या प्रश्नाचा विषय असेल, असे अनेक प्रकारचे भ्रष्टाचाराचे विषय आहेत. आम्ही लोकायुक्तांकडे कचरा कुंडी घोटाळ्याचा विषय असेल, बेंच खरेदीचा विषय असेल, महापालिकेत कनिष्ठ अधिकाऱ्यांना जम्पिंग प्रमोशन देऊन लेखा अधिकारी सारख्या पदावर नियुक्त केले गेले, शहर अभियंत्या पदावर नियुक्त केले गेले. अनेकांना चौकशा सुरू असताना गोलमाल चौकशा पूर्ण करून त्यांना प्रमोशन देण्यात आले. अशा प्रकारे महापालिकेचा कारभार अतिशय दयनीय अवस्थेने चालू आहे आणि त्यामुळे या शहराचा विकास साध्य होणं शक्य नाही. सन्माननीय नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री महोदयांच्या हा तालुका आहे. सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी या तालुक्याकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. परंतु या महापालिकेचे आयुक्त भालचंद्र गोसावी साहेब आणि आता नव्याने नियुक्त झालेले रवींद्र जाधव साहेब यांच्यावर भ्रष्टाचाराचे अतिशय गंभीर आरोप असताना अशा अधिकाऱ्यांना ते मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तपदी नियुक्त कसे करून घेतात हा प्रश्न मालेगावच्या जनतेला पडलेला आहे. माननीय पालकमंत्री महोदय दादाभाऊ भुसे साहेब यांना महाराष्ट्रात एकही प्रामाणिक अधिकारी, एकही भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकारी, चांगला अधिकारी मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तपदी नियुक्त करून घेता येऊ शकत नाही का, हा प्रश्न आम्हाला या ठिकाणून पडतो आहे. आपण मुख्यमंत्र्यांच्या अतिशय जवळचे आहात. मुख्यमंत्र्यांकडे नगर विकास खातं आहे. या नगर विकास खातं मुख्यमंत्र्यांकडे असताना आपण मालेगावचं नाव सुवर्ण अक्षरात लिहिलं जावं यासाठी रात्रंदिवस मेहनत घेत आहात. मग ही मेहनत अशा कुचकामी अधिकाऱ्यांकडून, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे असे गंभीर आरोप आहेत, अशा अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करून आपण कसा साध्य करणार असा प्रश्न या ठिकाणून आम्ही पालकमंत्री महोदयांना विचारू इच्छितो.
माननीय पालकमंत्री महोदय, आता तरी जागे व्हा. आता तरी मालेगाव शहराला भारतीय प्रशासकीय सेवेतला प्रामाणिक कर्तव्यनिष्ठ अधिकारी नियुक्त करून आणा आणि ज्या अधिकाऱ्याची आपण नियुक्ती केलेली आहे महाराष्ट्र शासनाचे प्रतिनिधी म्हणून आम्ही आपल्याला मागणी करतो की अशा अधिकाऱ्याची तात्काळ नियुक्ती रद्द करावी. मालेगाव शहरात मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तपदी भारतीय प्रशासकीय सेवेतले अधिकारी नियुक्त करावा अशी विनंती आम्ही आपल्याला मालेगावच्या जनतेच्या वतीने आज प्रतिकात्मक आंदोलन करत असताना करत आहोत.
आदरणीय गोसावी साहेब जे इथून ट्रान्सफर झाली, त्या गोसावी साहेबांनी या मालेगाव शहराच्या महापालिकेची तिजोरी पूर्णपणे खाली करून टाकलेली आहे. आता हे येणारे आयुक्त अजून किती धुतील याची काही गॅरंटी नाही आहे. म्हणून या ठिकाणी हा मुख्य प्रश्न असा आहे की मालेगाव महापालिका फक्त धुण्यासाठी आहे का? जो येईल तो धुवून जाईल. तर मालेगाव शहराचा एक नागरिक म्हणून, जबाबदार नागरिक म्हणून मी या ठिकाणी प्रश्न उपस्थित करतो की स्थानिक लोकप्रतिनिधी असा एखादी IAS अधिकारी या ठिकाणी नियुक्त करू शकत नाही का? परंतु कदाचित मला असं वाटतं IAS अधिकारी हा मनमर्जीतला नसेल, तो यांचं ऐकून घेणार नाही, त्यामुळे कदाचित असले अधिकारी, भ्रष्ट अधिकारी यांच्या ताटाखालचं मांजर ज्या पद्धतीने निखिल सांगितलं तसं बनवून ठेवण्यासाठी असले अधिकारी नियुक्त या ठिकाणी केले जातात. तर या ठिकाणी आम्ही फक्त हे प्रतिकात्मक आंदोलन जरी असलं पण येणाऱ्या काळात या विषयावर आम्ही गंभीर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.